वडूज पंचायत समितीतील स्वच्छतागृह दुर्गंधीचा स्पॉट बनला असून सर्व अधिकारी व कर्मचारी या स्वच्छतागृहामध्ये जात आहेत. लघुशंका करण्यासाठी या स्वच्छतागृहामध्ये उभे देखील राहू वाटत नाही. अशी अवस्था असताना पंचायत समिती अधिकाऱ्यांना या ठिकाणची स्वच्छता करू वाटत नाही. ही बाब मोठी भयावह आहे. यापासून आरोग्यास मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदर प्रशासन याकडे लक्ष केंद्रित करून या ठिकाणी स्वच्छता करण्याची मागणी आता जनतेतून होत आहे. पाहूया बातमी सविस्तर. वडूज खटाव पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वारालगत स्वच्छतागृह आहे व शेजारी महिलांसाठी स्वच्छतागृह आहे. या दोन्हीही स्वच्छतागृहांची अवस्था बेफाम झाली आहे. पुरुष स्वच्छतागृहात इतकी दुर्गंधी पसरली आहे की त्यापासून रोगराई वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लघुशंका करण्यासाठी असलेली भांडी विविध घाणेरड्या पडलेल्या वस्तूंनी भरलेली आहेत. इथे येणाऱ्या व लघुशंका करणाऱ्या लोकांच्यामुळे ही भांडी लघुशंकेने भरून वाहत आहेत. तर या स्वच्छतागृहात पूर्ण आळ्या, जाळ्या व शेजारी असणाऱ्या झाडाझुडपांच्या वेली खिडकीतून आत घुसलेले आहेत. दरवाजे मोडलेले आहेत. परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. पण येथील अधिकारी या ठिकाणी लघुशंकेसाठी जाऊन देखील ही बाब त्यांच्या निदर्शनात न यावी ही सर्वांसाठीच लाजिरवाणी गोष्ट आहे. या शौचालयामुळे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महिला स्वच्छतागृहाच्या समोरच आरोग्य विभागाचे कार्यालय आहे. ही बाब त्यांना न दिसावी म्हणजेच म्हणजेच गांधारीची भूमिका घेतलेले हे आरोग्य केंद्र आहे की काय, अशी आता जनसामान्यात चर्चा सुरू झाली आहे. सदर याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून या स्वच्छतागृहाची त्वरित साफसफाई करून घेण्याची मागणी येथे येणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.